इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे इमॅन्युअल इंग्लिश स्कूल सांगली येथे आज 15 ऑगस्टला 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संजीव आरवटगी सर उपस्थित होते. ते इमॅन्युअल एज्युकेशन सोसायटीचे सदस्य आहेत. या कार्यक्रमासाठी प्रशासन अधिकारी, शिक्षण मंडळ, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रशांत खेडकर सर, कार्यकारी अधिकारी सतीश कांबळे सर व केंद्रप्रमुख सौ धनश्री भाले मॅडम यांची सदिच्छा भेट या कार्यक्रमासाठी लाभली. या सर्व अधिकाऱ्यांचे शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडावा यासाठी इमॅन्युअल इंग्लिश स्कूल प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची खूप मेहनतीने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी देशभक्तीपर गीत, संगीतमय कवायत, भाषणे अतुलनीयरित्या सादर करण्यात आले. अशा रीतीने स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम भव्यरित्या पार पडला. सर्व विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनानिमित्त खाऊ वाटप करण्यात आले. इमॅन्युअल इंग्लिश स्कूलच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व देशबांधवांना आणि देशासाठी समर्पित सर्व देशभक्तांना शतशः प्रणाम. इमॅन्युअल एज्युकेशन इंग्लिश स्कूलतर्फे सर्व देशबांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. उपस्थिती: माध्यमिक मुख्याध्यापिका श्रीमती चित्राताई शिंदे, प्राथमिक विद्यालय श्रीमती मेरी कंदी, पूर्व प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीमती चित्रा महापुरे, स्कूलचे सर्व शिक्षक वृंद.